जय शिवराय मित्र, जय भवानी, जय शिवाजी. माझा मित्र ॲडव्होकेट अभिजित खोत छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ कोल्हापूरच्या या प्रवेशद्वारावरती आमरण उपोषणासाठी बसले. काही विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. निश्चितच मी त्यांची भेट घेतली तर सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलो होतो. बाहेर पडताना बघितलं तर स्वतः अभिजित साहेब इथं बसलेत उपोषणाला. यातले कोण जे जाणकार एक्सपर्ट्स असतील, छत्रपती शिवाजी विद्यापीठातील या संबंधित विभागातील कोण असतील किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये जे कोण राजकीय व्यक्ती किंवा काही संघटना किंवा काही जबाबदार व्यक्ती जर कोण काम करत असतील तर निश्चितच हा प्रश्न खूप मोठा आहे. आणि आपला एखादा मित्र आमरण उपोषणासाठी बसतोय म्हणजे निश्चितच त्या प्रश्नाची तीव्रता या विद्यापीठ प्रशासनापर्यंत निश्चितच त्याची तेवढी ती तीव्रता पोचली नसावी असं मला वैयक्तिक फील होतं. त्यांनी काही मुद्दे माझ्यासमोर मांडले तर मी आवाहन करतो की लवकरात लवकर विद्यापीठ प्रशासनानं या बाबतीत लक्ष द्यावं आणि हा विद्यार्थ्यांचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.